स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये. तर आता चाललो आम्ही गावाला. दरवर्षीसारखी 14 एप्रिल असते माझ्या गावाला. तर चला आता जाऊ गावाला. आणि यावेळेस आमच्यासोबत रानू पण आहे आमची. तर आता निघालो आम्ही शेताकडे गावाला जायच्या आधी. आणि शेताकडे जाताना ऊन इतकी होती ना, खूप ऊन होती. आमच्यासोबत रानू पण होती. तर रानूबाई आमची थोडा तिला त्रास होत होता, कारण का पहिल्यांदा प्रवास करत आहे. आता आलो आम्ही शेताच्या जवळ. तर इकडे आमच्या शेताला लागूनच एक शेत आहे, तिथे छान त्यांनी कंपाऊंड टाकलेलं होतं. आणि आमच्या शेताचं काम जे आहे ते करायचं आहे. आता हळूहळू चालू करू, कारण की शेत घरापासून 60-70 किलोमीटर दूर आहे. तर मी तर इथे 1.5 वर्षानंतर आली आहे शेतामध्ये. आणि आता उन्हाळा आहे तर पूर्ण साफ करावं लागतं शेत. आमच्या शेतीच्या बाजूला संत्र्याची शेती आहे, जसं तुम्हाला दिसलं.
अरे का रस्ता?
आणि छान रस्ता पूर्ण झाला.
हो ना.
पहिले एक साईडचा रस्त्याचं काम होतं, आता पूर्ण रस्ता झाला आहे.
रस्ता झाला मस्त.
म्हणजे आमची गाडी आता कुठेही थांबू शकते. चारही साईडनं शेतीच्या आमच्या रस्ता झाला, त्याच्यामुळं खूप छान झालं आता मस्त. फक्त एक आहे आता इथे काम करायचं आहे शेतातलं, बाकीचं आता बघू कधी होणार सुरुवात. कंपाऊंड, विहीर सगळं करायचं आहे. तर आम्ही हे वावर इथल्याच गावातल्या एका व्यक्तीला वाहायला देतो, कारण का एवढ्या दुरून शेती होत नाही करणं. पण चालू आहे प्रयत्न, मागे पुढे स्वतःच करायची आहे. तर जोपर्यंत पूर्ण शेतीचे कामं जे बाकी आहेत ते होणार नाही तोपर्यंत स्वतः शेती करायची नाही, असं यांचं म्हणणं आहे.
4 hours later.
तर आता आलो आम्ही घरी. घरी येऊन झाले आम्हाला 3-4 घंटे. मग मी झोपली, आल्यावर जेवण केलं, झोपली. थकलं होतं आणि ऊन एवढी होती बाहेर, त्याच्यामुळे ऊन लागल्यासारखी थोडी वाटत होतं म्हणून. आता झाले संध्याकाळचे 8 वाजले आहे. आता उद्या 14 एप्रिल आहे, त्याची तयारी चालू आहे. आता संध्याकाळी विहारात जाऊ आम्ही. आणि आमच्या रानूबाईनं आज खरंच घाबरून दिलं होतं, एवढी तब्येत खराब झाली ती बाईची. बिलकुल वातावरणात मॅच नाही होत, नवीन ठिकाणी थोडासा त्रास जाते. आम्हाला माहीत नव्हतं, पहिल्यांदा आणलं. मुकं जनावर वागवणं सोपं नसते, खूप कठीण आहे. दिसतं तेवढं सोपं नाही आहे. घाबरून दिलं होतं सगळ्याला. असं वाटत होतं गौरी झालं, जीभ बाहेर काढत होती. 1 घंटा कंटिन्यू जीभ बाहेर काढून होती ती, अशीच करत होती. मी म्हटलं झालं काम.
नाही नाही, असं कसं झालं?
केअर हाऊसमध्ये ठेवण्याची इच्छा झाली नाही आमची, कारण का राहिली नाही, तेवढ्या दुरून वापस येता येते का, म्हणून तिला सोबत घेऊन आले. तर आता ती इथे घरी आल्यानंतर 1 घंटा तरी तिला कसं तरी वाटत होतं. आता रिलॅक्स झाली आहे, एकाच जागी बसली आहे मस्त शांततेत. तर म्हणून तुम्ही घरात कॅट वागवत असाल तर जरा काळजी घ्या. तुमच्याकडून होत असेल तर वागवा, नाही तर वागवू नका. सोपी नसते, दिसायला क्यूट असते पण वागायला कठीण असते. आता कुठं आम्हाला बरं वाटलं, ती जरा म्हणजे थोडीशी रिलॅक्स झाली, चांगली राहते आणि बरं वाटत आहे. आता आम्ही थकल्यासारखे दिसत आहोत. आता संध्याकाळी जायचं आहे विहारात, पूर्णाची तयारी चालू आहे. उद्याचा घरी एक कार्यक्रम आहे. आता तुम्हाला उद्या नवीन गोष्टीची एक सुरुवात करणार आहे 14 एप्रिलच्या दिवसाची, ते तुम्हाला उद्याच्या ब्लॉगमध्ये माहीत पडेल. तर आता झाला आमचा ब्लॉग इथेच कंप्लीट आणि आता जायचं आहे विहारात थोड्या वेळाने. तो पण तुम्हाला गावातली 14 एप्रिलचा ब्लॉग बघायला मिळेल. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय.